नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. नवरात्रातल्या रेमेडीमध्ये ज्यांनी भाग घेतलाय त्यांच्या तर फर्स्ट क्लास रेमेडी चालूच आहेत, पण तुमच्यासाठी पण आज एक शुक्रवारसाठी उद्याच्या रेमेडी घेऊन आलेली आहे मी. शुक्रवारी कुंचम तुम्ही भरणारच आहात, कुंचम भरा आणि त्याबरोबर काय रेमेडी करायची आहे पाचव्या माळेला हे तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. पण त्याआधी आपला मॅजिक बॉक्स हा सुपर डुपर हिट झालेला आहे. इन्स्टाला माझ्या जाऊन सगळ्यांनी फॉलो करा, देख बघा त्याच्यावर की किती सुंदर व्हिडिओ सगळ्यांना आवडत आहे. तर आपली ऑफर चालू आहे कुंचमवर. हा कुबेर कुंचम तुम्हाला कुठेही मिळणार नाहीये. बावीसशे रुपयामध्ये कुबेर कुंचम, लक्ष्मी कुंचमवर कुंचम हा कुबेर कुंचम तुम्हाला फ्री मिळत आहे. याच्या खाली ताटली वगैरे आहे, सगळं सामान तुम्हाला सतरा अठरा आयटम ह्याच्यामध्ये मिळत असतात. तर एवढ्या सुंदर ऑफरचा लाभ घ्या, फक्त नवरात्रीपर्यंतच या ऑफर आहेत. त्याचबरोबर बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की मोतीशंख मोठा हवा आहे, तर मोतीशंख मोठा आला आहे. तुम्हाला जर कुंचमच्या बरोबर हा घ्यायचा असेल तर ह्याची किंमत वेगळी आहे, ती किंमत पे करून तुम्ही हा कुंचमच्या बरोबर घेऊ शकता, मोठा हवा असेल तर. खरं तर छोटा आणि मोठं काही नाहीये, तिथं श्रद्धेचा भाव आहे. त्याचप्रमाणे मनी बाउल, मनी बाउलमध्ये तुम्हाला मी कोजागिरीपासून दिवाळीपर्यंत अनेक रेमेडी सांगणार आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये हा बाउल पाहिजे पाहिजेच पाहिजे आहे. तर नऊशे नव्याण्णव फक्त याची किंमत आहे, सगळ्याचे कुरिअर चार्जेस ऐंशी रुपये आहे, तर जरूर बुकिंग करा. त्याचप्रमाणे आपला सिट्रीनचा बाउल आणि त्याबरोबर तुम्हाला पैसा, प्रेम, नोकरी सर्व काही आकर्षित करून घेण्यासाठी याचा वापर होतो. तर हा सुद्धा बाउल आहे आपल्याकडं फक्त आणि फक्त अकराशे रुपयाला, तर पटदिशी पेमेंट करू शकता. त्याचबरोबर दुसरा आहे तो म्हणजे हा मनी बाउल आहे सिट्रीनचा. यामध्ये तुम्हाला तुमचे पैसे घालायचे आहेत आणि त्याच्याबरोबर हा सिट्रीन बार तुम्हाला फ्री मिळणार आहे. याची किंमत आहे नऊशे नव्याण्णव रुपये, तर तुम्ही हाही खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे दिवाळी धमाक्यासाठी मी सांगितलं तुम्हाला बारा ऑक्टोबरला मी सगळ्याचं बुकिंग बंद करणार आहे, त्यापुढं एकही बुकिंग घेतलं जाणार नाही. मग हे जे पंधरा दिवस तुमच्याजवळ आहेत तेवढ्या वेळेतच तुम्ही बुकिंग करा फास्ट. बारा तारखेला बुकिंग क्लोज होईल आणि त्याच्यानंतर चार दिवसानं कुरिअर सुद्धा क्लोज होईल. एवढंच काम मला करायचं आहे. मनी मॅग्नेट, सगळ्यांनी घरात मनी मॅग्नेट ब्रेसलेट वेगळं वेगळं वापरण्यापेक्षा मनी मॅग्नेट टॉवर जर घरामध्ये ठेवला तर अतिशय उपयोगी आहे. पैसा खेचून आणण्यासाठी पाच क्रिस्टलचा एकदम स्ट्रॉंग कॉम्बो हा आहे.
किंमत आहे याची फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये. तर तू ऐंशी रुपये कुरी कुरिअर चार्ज आहे. त्वरा करायची आहे आणि पटापट बुकिंग करायचं आहे. दुसरा टॉवर आहे आपल्याकडं इव्हल I. तर इव्हल आयचा हा टॉवर आहे फक्त आणि फक्त सातशे सत्याहत्तर रुपयाला. शनीच्या साडेसातीमध्ये काम करणारे, ब्लॅक मॅजिकमध्ये काम करणारे, पैसे खेचून आणण्यामध्ये काम करणारे, सगळं काही क्लिअर करण्यासाठी इथं सेलेनाईट सुद्धा आहे आणि वरती इव्हल I आहे. किंमत आहे सातशे सत्याहत्तर रुपये. तर चला, अशा छोट्या छोट्या रेमेडी आणि बरंच काही आहे, जे काही हवं असेल ते वरती दिलेल्या नंबरवर माझ्याशी चौकशी करू शकता. चला, शुक्रवारचा दिवस आहे, पाचवी माळ आहे, माता स्कंद माता आहे, मुलांसाठी खास आहे स्कंद माताची पूजा. दुर्गा देवीपाशी जा, सगळी रूपं तिच्यात नऊ दिवस असतात, त्यामुळे स्कंद मातेचं रूप सुद्धा तिथं आलेलं आहे. आपला आपला कुंचम घरी भरा. घरी कुंचम भरून काय खास रेमेडी करू शकता, कशाचा दिवा लावू शकता, म्हणजे तुमच्या आयुष्यातल्या मुलांचे जे प्रश्न आहेत, आपण एक आई वडील असतो आणि आपल्या मुलांना अनेक प्रश्न असतात. कधी शिक्षण पूर्ण होतं तर नोकरी लागत नाही, कधी शिक्षणात मुलांचं डोकं लागत नाही, तर अनेक प्रॉब्लेम मुलांना लग्नात असतात, सगळ्यात असतात. तर आई वडिलांचं काम असतं त्यांचे प्रॉब्लेम सोडवणं. तर स्कंदमाता ही त्यासाठीच आहे, मुलांचे प्रॉब्लेम सोडवण्यासाठी. तर स्कंदमाताला सर्व पूजा करून प्रसन्न कसं करून घेऊ शकतो आपण जास्तीत जास्त, त्याच्यावर आज आपण रेमे रेमेडी करत आहोत की नवरात्राच्या पाचव्या माळेला लावा असा दिवा, म्हणजे तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये चमत्कार होईल. दिवा कशाचा लावायचा आहे, तर दिवा लावायचा आहे आपल्याला डाळिंबाचा. आता आश्चर्य मानून घेऊ नका, डाळिंब अर्ध चिरायचं आहे, संपूर्ण त्यातले जे दा दाणे बीज आहेत ते सगळे काढायचे आहेत, कारण डाळिंब हे माता देवीला अतिशय प्रिय आहे, कारण अगणित त्याच्यामध्ये असतात. कोणी कधी एक एक मोजत बसत नाही की डाळिंबात दाणे किती आहेत किंवा सीताफळात दाणे किती आहेत, रामफळामध्ये किती आहेत, हे कोणी मोजत बसत नाही. तसाच प्रकार डाळिंब हा माता लक्ष्मी असू दे नाही तर माता दुर्गा असू दे, सगळ्यांना प्रिय आहे. तर दोन्ही वेगळे करायचे आहे, त्याच्यातले सगळे काढायचं आहे आणि उलट करायचं आहे ते, म्हणजे जी त्याची लाल बाजू आहे ती आत दिवा म्हणून खोल झाली पाहिजे आणि पांढरी बाजू आहे ती बाहेर राहिली पाहिजे. मग तसे दोन दिवे तुमचे तयार करून झाल्यावर लाल मौलीची वात त्याला लावायची आहे. ज्यांच्या घरी लाल मौलीची वात लावत नाही त्यांनी त्यामध्ये तुपाची कुठल्याही प्रकारची आपली ह्याच्यातली वात लावा, आपल्या डब्यात येते ती वात लावून ठेवू शकता तुम्ही, त्यामध्ये अखंड वात लावून ठेवू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये काही करू शकता, पण तुपाची वात त्या दोन ह्याच्यामध्ये लावायची आहे. आता कधी लावायची आहे, तर नेहमीसारखं प्रदोष काळी म्हणजे सहा आणि सात चंद्र येत आहे आणि सूर्य जात आहे, ह्याच्यामधला जो काळ असतो त्याला प्रदोष काळ असं म्हटलं जातं. तर प्रदोष काळामध्ये हा दिवा आपल्याला लावायचा आहे. आता कुणी वर्किंग आहे, घरात कुणी नाहीये, दहाला येता नऊला येता असा ज्यांचा प्रॉब्लेम आहे त्यांनी रात्री बाराच्या आत घरी आल्यावर मिठाच्या पाण्यानं हातपाय धुवा आणि देवीसमोर ते दिवे लावा. रात्रभर राहू दे. बाराच्या आधी झालं म्हणजे तिथी बदलत नाही, किंवा सकाळी लावू शकता, कधीही लावू शकता. शुक्रवारी सकाळपासून रात्रीपर्यंत, फक्त त्याची योग्य वेळ आहे ती म्हणजे सहा ते सात. या वेळेमध्ये तो दिवा लावा. दिव्याला हळदी कुंकू लावा, अक्षदा वाहा, त्याला बसायला तांदळाचं आसन घाला, छानपैकी त्याला फुलं वगैरे वाहून डेकोरेट करा आणि दिव्याला मागा की हे माता स्कंद माता, मी तुझ्यासाठी ही दिव्याची रेमेडी केलेली आहे, तर माझ्या मुलांच्या आयुष्यातले सगळे प्रॉब्लेम निघून जाऊ दे आणि डाळिंबीच्या डा दाण्यामध्ये डाळिंबीमध्ये जेवढे दाणे असतात त्याच्या चौपट सुख माझ्या मुलाबाळांना लागू दे, एवढं त्याला बोलायचं आहे. दिवा तसाच रात्रभर ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी दिवा तुम्ही पाण्यामध्ये सोडून देऊ शकता, कचऱ्यामध्ये फेकू नका, फक्त पाण्यामध्ये सोडून द्या किंवा अजून कुणी गुरं वगैरे खात असतील तर तिथं टाका, पण कचऱ्यामध्ये तो दिवा आणि ज्योत टाकू नका. तर या प्रकारे करायचंय. त्याच्या खाली जे आपण तांदळाचं आसन देऊ त्यांना एक ताटली घ्या, त्यात तांदूळ ठेवा, त्याच्याचा अष्टदल तयार करा, त्यात डाळिंबीचा दिवा ठेवा. तर तांदूळ असतील ते पक्ष्यांना घाला, बाकी काही नाही. म्हणजे शुक्रवारी शनिवारी सकाळी ह्याचीही या प्रकारे उत्तरपूजा करून टाकायची आहे. तर छोटीशी रेमेडी आहे पण त्याचे अफाट फायदे तुम्हाला तुमच्या मुलांना बघायला मिळतील. मुलांमध्ये जो तुम्हाला बदल हवा आहे तो करू शकता. जर तुम्हाला सगळं बोलता नाही आलं तर एका पानावर हिरव्या पेननं सगळ्या तुमच्या मुलांच्या बाबतीतल्या काय अपेक्षा आहेत या पॉझिटिव्हमध्ये लिहा आणि दोन्ही डाळिंबीच्या डा खाली ज्या डिश आहेत त्याच्या खाली त्या ठेवून टाका आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा डाळिंबी पाण्यामध्ये सोडाल त्या दिवशी पाण्यात सोडा किंवा मग संध्याकाळच्या वेळी त्या दोन्ही जाळा आणि युनिव्हर्समध्ये त्याची राख सोडून द्या. तर अशा अनेक प्रकारे तुम्ही डाळिंबीच्या दिव्यावर रेमेडी करू शकता, पण जेवढी महत्त्वाची आहे उद्यासाठी तेवढी रेमेडी मी तुम्हाला सांगितली आहे. तर चला जरूर ही रेमेडी करा आणि माता स्कंद माताचे आशीर्वाद घ्या. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत जगदंब जगदंब.